आणि माझी जशी व्यक्तिगत अजून माझी काही चर्चा नाही आहे, पण रणजित दादांच्या माध्यमातून ते चर्चा करतात आणि त्यांनी आदरणीय फडणवीस साहेबांची भेट घेतलेली आहे. या संदर्भात त्यांनी जो निर्णय घेतला तो स्वागतार्ह आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्याची अंमलबजावणी जमीन स्तरावर पण चालू केलेली आहे. त्यांना खूप चांगली मदत येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मला होईल. काही गोष्टी आहेत. एका बाजूला ज्यांना वाटतं की आमच्याबद्दल प्रेम आहे, ज्यांना वाटतं की कौटुंबिक संघर्ष होऊ नये, अशी लोक त्याचं कौतुकही करतात. आणि दुसऱ्या बाजूला ज्या लोकांना ज्या लोकांनी आतापर्यंत शेखरचा भाऊचा वापर करून घेतला आणि तो वापर करत असताना अनेक वेळा वापर करताना ते त्यांना योग्य वाटले, अनेक वेळा त्यांचा वापर करून घेताना ते खूप चांगले होते. आता मात्र आणि आम्ही त्यांनी माझ्यासोबत किंवा मला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतल्यानंतर अनेकांचा जळफळाट झाला की दोन भाव एकत्र आले म्हणून अपप्रचार करायला चालू केलं. पण एक गोष्ट लक्षात घ्या की जयकुमार गोरेचा पराभव करायला अनेक लोक एकत्र येतात, वेगवेगळ्या डीएनएची, वेगवेगळ्या विचाराची ही सगळी लोक बारामतीपासून फलटणपासून ते एकत्र आले चालतात. मला माझा पराभव करण्यासाठी शेखर गोरेंना त्यांच्यासोबत गेलं तरी ते चालतात, हे सगळं त्यांना चालतंय. पण कधीतरी एखादा भाऊ एखाद्या भावासोबत आला किंवा त्यांनी मदत करायची भूमिका घेतली तर मात्र यांचा जळफळाट होतो. हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की यातून यांची प्रवृत्ती ही फक्त वापर करण्याची आहे आणि त्यांनी शेखर भाऊंचा वापर केला आणि त्याच्यातून जो नैराश्य निर्माण झालेला आहे, ज्यातून ती प्रतिक्रिया आज त्यांच्या कार्यकर्त्यातून येते की आजपर्यंत आमचा वापर करून घेतला, आपल्याला न्याय कोण देऊ शकतं तर फडणवीस साहेबांसारखा नेताच आपल्याला न्याय देऊ शकतो, अशा पद्धतीची भूमिका त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये बोलताना दिसते. आणि व्यक्तिगत म्हणाल भाऊ म्हणून माझी भावना तर दुसरा भाऊ आमदार झाला आणि तर त्याच्याबद्दल वाईट वाटायचं काही कारण असायचं कारण नाही. त्यामुळं काळ आणि वेळ ठरवेल या सगळ्या गोष्टी. आज त्या सगळ्या गोष्टीवर बोलणं बालिशपणाचं होईल, परंतु मी एवढं सांगेन की आमच्या कुटुंबामध्ये किंवा आमच्या संघटनेमध्ये, कार्यकर्त्याच्या संघटनेमध्ये ती क्षमता नक्की आहे. पहिला विषय मी तुम्हाला सांगतो, मी निवडणूक ही कुणाचा फायदा होईल म्हणून लढत नाही, कुणाचा फायदा झाल्यावर मी विधानसभेचा आमदार होईल म्हणून लढत नाही. पाच वर्ष प्रचंड केलेला संघर्ष, पाच वर्ष लोकांची केलेली सेवा, पाच वर्ष दुष्काळमुक्तीचा लढा अंतिम टप्प्यात आणून ठेवलेला आहे. आपण मागे बघता हे पाण्याचा विषय दिसतो. माझं माझी ताकद माझं पाणी आहे. तो शेखर भाऊंनी काल निर्णय घेतलेला आहे आणि तुम्ही मला सकाळी विचारता अंदाजे काय दिलं असेल. मी आज सांगतो की माझ्या मूळ ही निवडणूक आहे जी आम्ही आमच्या संघटनेवर लढताना सुद्धा आम्ही पन्नास हजार मताच्या फरकाने ही निवडणूक जिंकली असती, जिंकणार आहे. आता जो ऍडिशनल होईल किंवा आम्ही दोघं एकत्र आल्यानंतर आणखी काय घडेल या सगळ्या गोष्टी आपण सगळेजण बघाल. पण मला माहिती आहे की राजकारणात एक अधिक दोन कधी होत नाही किंवा चार वजा चार शून्य बी होत नाही. त्यामुळे राजकारण हे खूप वेगळ्या पद्धतीचं राजकारण असतं, त्यामध्ये सगळी गणितं आपल्या हिशोबाने होत नाहीत. त्यामुळे मी खात्रीने एवढंच सांगेन की खटाव मानचा आमदार हा भारतीय जनता पक्षाचा होणार आहे, त्याच्यामध्ये कुठली शंका नाही, त्याचा निकाल लागलेला आहे.